दमट आणि उबट वातावरण आहे आणि यामध्ये आपल्याला काहीच घालायचं नाही आहे. अगदी तरीसुद्धा रेशनच्या तांदळाची इडली ना ही जाळीदार, हलकी आणि मऊ लुसलुशीत होणार आहे. फक्त काय करायचं आहे आपल्याला तांदळाचं आणि डाळीचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित मोजून घ्यायचे. आता इथे जी वाटी मी तुम्हाला दाखवली ती डाळीची, ती एक वाटी मी इथे सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मोजून मी इथे तीन वाट्या एवढं रेशनचं तांदूळ घेतलेले. रेशनचं तांदूळ चांगलं स्वच्छ निवडून घ्यायचं. नंतर ना डाळ आणि तांदूळ एकत्र करून आपल्याला एक मोठं पातेलं घ्यायचं. पंधरा वीस त्यामध्ये तुम्हाला वाटलं मेथीच्या ब्या घालायचं तर तुम्ही इथे मेथीचं बी घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून मी इथे चांगलं पाच सहा तास हे भिजायला ठेवलं होतं. पाच सहा तास भिजायला ठेवल्यामुळे काय होतं, डाळसुद्धा चांगली फुगली जाते आणि तांदळामध्ये नरमपणा येतो. त्यामुळे इडली जी असते ती आपली चांगली हलकी आणि खायला एकदम अशी मऊ लुसलुशीत वाटते. आता डाळ तांदूळ आपण पाच सहा तास भिजत ठेवलं, त्यानंतर ना आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचे. आता हे वाटत असताना मी इथे काही पोहे वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, कारण काही घालायची गरजच नाही आहे. कारण जे वातावरण आहे आता, जे वा वातावरण आहे जे पावसाचं उन्हाचं, ते उबट वातावरण असल्यामुळे हे पीठ जे असतं इडलीचं ते चांगलं फुलतं किंवा फुगतं. वाटताना मात्र आपल्याला हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान पळीवरती छान असं बारीक आणि सॉफ्ट वाटून घ्यायचं. इडलीचं पीठ वाटत असताना पाण्याचं प्रमाण कमी घालायचं वाटताना आणि घट्टसर असं हे पीठ आपल्याला इथे बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं. मीठ वाटून घे पीठ वाटून घेतलं तांदूळ आणि डाळ की आपल्याला ह्या पिठामध्ये चवीप्रमाणे दोन चमचे इतकं मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता तुमचं डाळ तांदूळ किती प्रमाणात आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्यायचं. व्यवस्थित हलवून आपल्याला घट्टसर असं झाकण बसेल असं झाकण ठेवून रात्रभर पीठ आपल्याला परमिटेशन करायला ठेवायचं. बघू शकता वरती असं चांगलं फुगून आलं होतं, ताटालासुद्धा लागलं होतं. आता काय करायचं आहे, यामधली आपल्याला हवा जी आपली कोंडली गेलेली आहे पिठामध्ये ती चांगलं एका दिशेने फेटून घ्यायचं. जास्त फेटायचं नाही. इडलीसाठी जर आपण पीठ बनवतोय तर त्यामधली जास्त हवा काढून घ्यायची नाही. पिठामधली हवा काहीतरी अंशा तशीच ठेवायची, म्हणजे इडली जी असते ना तिला चांगली अशी जाळी पडते. आता इथे इडलीचं भांडं घेतलेलं आहे. पाणी मी पहिलं गरम करायला ठेवायचं. इडली उकडायला ठेवायच्या अगोदर पाणी चांगलं उकळतं करून घ्यायचं भांड्यामध्ये, कारण आपण इडली पात्र ठेवलं की लगेच त्याला अशी वाफ भेटली पाण्याची की इडली चांगली फुगते. तेल लावून घेतलेले इडली पात्राला आणि मग आपल्याला त्यामध्ये पीठ भरायचं.
आणि मग ती आपल्याला इथे इडली उकडायला ठेवायची. पहिलं मी पाणी इथे गरम करायला ठेवलं होतं. इडली ठेवली की झाकण लावून साधारणतः गॅस आपल्याला पाच मिनटं मोठाच ठेवायचा आणि नंतर दोन तीन मिनटं गॅस बारीक करून वाफेवरती इडली चांगली उकडून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकताय, जवळून मी तुम्हाला दाखवते, छान अशी फुगली गेलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इडलीला चांगली अशी जाळी पडलेली आहे आणि रेशनच्या तांदळाची इडलीसुद्धा एकदम पांढरं शुभ्र अशी झालेली आहे. इडली पात्र आपण भांड्यातून बाहेर काढून घेतलं की लगेच इडली इडली पात्रातून काढून घ्यायची नाही. तर काय करायचं आहे, थोडीशी भांडी जी आहे ती अशी गार व्हायला ठेवायची. थोडीशी इडली गार झाली की इडली अशी प्लेन निघते, कुठेही भांड्याला चिटकत नाही. बघू शकता किती मऊ झालेली आहे, हलकी झालेली आहे, छान अशी जाळी पडलेली आहे. कुठूनही इडलीला आपण दाबून धरली तरी ती सोडली की मूळ जागेवरती येते. अगदी हाताने सुद्धा इडली सहज भांड्यातून निघते आणि काढताना एकदम अशी मऊ असल्यामुळे लगेच अशी होते. बघू शकता, काहीच केलेलं नाही, फक्त डाळ तांदळाचं प्रमाण योग्य घेतलेलं आहे. इडली आपली एकदम परफेक्ट अशी आपली इथे बनवून तयार झालेली आहे, हलकी फुलकी. तर तुम्हाला ही रेशनच्या तांदळाची इडली कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही कशी बनवता ते सुद्धा नक्की शेअर.